हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर माझी नाश्ता बनवायची तयारी चालू आहे. तर नाश्त्यामध्ये मी उपमा बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये कुठल्या इतर डाळी किंवा शेंगदाणे मी टाकणार नाही आज, कारण कुणाला ते खायचं आहे. त्याच्या दाढेखाली जर ते चुकून आलं तर ते त्याला दुखायला नको, त्यासाठी मी सिंपल असा मऊ छान त्याच्यासाठी उपमा बनवणार आहे. तर माझ्या घराच्या पाठीमागे इकडे एक झाड आहे मोठं, त्याच्यावरती एवढा पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतो पहाटे, पण आता पावसामुळे ते जास्त येत नाही आहेत. पण मी आधी एक क्लिप शूट केली होती पक्ष्यांच्या आवाजांची, तर ती मी नक्कीच त्याच्यामध्ये टाकेन, तर खूप छान वाटतं. आणि चला तर मग मी तुम्हाला उपम्याची रेसिपी दाखवते. तर मी थोडंसं तेल टाकलं याच्यामध्ये आणि रवा भाज भाजून घेते. छान असा लालसर होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा. लालसर म्हणजे एकदम लालसर नाही, रवा भाजला की आपल्याला कळतोच. आता रवा भाजत आलाय, तर मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच कढईमध्ये मी उपमा बनवायला घेते. तर याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते, जास्ती नाही टाकत. इथला गॅस फास्ट केला मी. तर आता सुरुवातीला मी आता बघूया तेल तापलं का, तापते. तर सुरुवातीला मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता कढीपत्ता आणि तर त्याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची टाकते. बऱ्यापैकी असं एकदम गुलाबी रंग होईपर्यंत कांद्याला छान परतवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. याच्या हे पण छान जरा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. तर याच्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते.
आता पाणी टाकून झालंय तर त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकते, म्हणजे आपल्या चवीनुसार टाकायची, आणि मीठ. तर हे मीठ वगैरे सगळं टाकून झालं आहे, त्याला एक दोन मिनटं उकळू द्यायचं हे पाणी, आणि छान उकळून झालं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रवा आणि कोथिंबीर टाकायची. तर पाण्याला चांगली उकळी आलेले, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. आणि त्याच्यासोबतच रवा टाकून घेते हा भाजून ठेवलेला. गॅस थोडा स्लो करायचा, नाहीतर ते पाणी सगळं हातावर उडू शकतं. आता एक मिनिट मी याला झाकून ठेवते. तर इथे हा उपमा रेडी झालाय. तुम्ही सुद्धा असा करून बघा, तर तुम्हालाही आवडेल. तर आम्ही नाश्ता करतोय, तुम्ही पण या. आणि कुणाल रेडी झालाय जाण्यासाठी.
या सगळ्यांनी नाश्ता करायला.
Bye bye.
Bye bye.
तर हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ चालू केला असं वाटलं मला ही भाजी फोडणी देताना, पण नंतर बघितलं तर तो व्हिडिओचा बटनच मी चालू केलेलं नव्हतं. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यावर मी लसूण टाकलाय. लसूण थोडासा ब्राऊन झाल्यानंतर कांदा टाकलाय. कांद्याला जास्त असं कचकट पण नाही ठेवायचं आणि जास्त ब्राऊन पण नाही करायचा. मीडियम त्याचा कलर चेंज झाला किंवा आपण ही भाजी टाकून घ्यायची. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे मी टाकलेली नाही आहे, कारण मला ही भाजी मिठाची हवी आहे आणि कुणालला पण टिफिनसाठी द्यायची होती. तर तिखट खातो तो, पण ही भाजी मिठाची जास्त छान लागते. मग आता भाजी टाकून घेतली आहे तर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि या भाजीला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, कारण त्याचंच पाणी भरपूर सुटतं त्या भाजीला. आणि ही भाजी शक्यतो वाफेवर शिजवली की चवीला पण छान लागते. तर आता बघा भाजीला थोडं थोडं आता पाणी सुटतंय आणि मीठ टाकल्यावर तर जास्त सुटतं. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकताना सावकाश टाकायचं, कारण भाजी आता दिसते जास्त पण ती शिजल्यावर अगदी थोडी होते, तीही दाखवेन मी. तर ही भाजी कोणाकोणाला आवडते तांदूळशाची भाजी. तर होत आली ही भाजी आता एक पाच मिनिटात ही भाजी लगेच होते. तर खिडकीच्या बाहेर मी तुम्हाला दाखवत आहे, एक मोठं झाड आहे तिथं आणि पक्ष्यांचा खूप तिथे आवाज येत असतो सकाळी. तर मी एक छोटीशी क्लिप मी या व्हिडिओमध्ये जोडली आहे, पक्ष्यांचा किती आवाज येतो ते. हे पहा भाजी किती दिसत होती आणि केवढी झाली आहे, खूप थोडी झाली होती भाजी.
सो बेसिक जे घरातली कामं असतात ती सगळी माझी करून झालेली आहेत. साडेपाच ते दहा हे रुटीन मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेन. सध्या मला ते जमत नाही आहे मोबाईल हातामध्ये घेऊन, कारण त्याला बराच वेळ जातो ते कॅमेरा वगैरे सेट करायला किंवा त्याचा अँगल सेट करायला. तर माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा, कुठून पाहताय तेही सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा उत्साह माझा आणखीन वाढेल. चला तर मग भेटूया अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.